जय महाराष्ट्र, जय महाराष्ट्र. आपण बघूयात, आता सध्या आपण श्रीमंत शाहू स्टेडियम सातारा या ठिकाणी आहोत आणि या ठिकाणी सातारा जिल्ह्याचे जिल्हा क्रीडाधिकारी नितीन तारळकर सर आहेत. त्याचबरोबर या ठिकाणी सातारा तालुकास्तरीय खो-खो स्पर्धा या ठिकाणी चालू आहेत. सर्व शालेय क्रीडा शिक्षक, सर्व अधिकारी वर्ग या ठिकाणी उपस्थित आहेत आणि या बाजूला अंजुमन स्कूल्स मुली वर्सेस धर्मवीर संभाजी विद्यालय देगाव अशी मॅच या ठिकाणी चालू होते आणि सन्माननीय सर या ठिकाणी बोलत आहेत.
आज आपल्या या ठिकाणी जिल्ह्याचे लाडके आणि आदरणीय असे खेळाला प्राधान्य देणारे आमच्या सर्वांचे मार्गदर्शक आदरणीय नितीनजी तारळकर सर आमच्या विनंतीला मान देऊन या ठिकाणी उपस्थित राहिले, त्याबद्दल क्रीडा संघटनेच्या वतीनं मी त्यांचं, आमच्या संघटनेचे जिल्ह्याचे खजिनदार, शारीरिक शिक्षण संघटनेचे खजिनदार आदरणीय राजेंद्र माने सर यांना विनंती करतो की आपण आमच्या सातारा जिल्हा चे क्रीडाधिकारी, लोकप्रिय असे क्रीडाधिकारी आदरणीय नितीनजी तारळकर साहेब यांचं आपण बुके देऊन स्वागत करायचे.
या ठिकाणी खो खोच्या उद्घाटनाला स्वतः जिल्हाधिकारी सर उपस्थित आहेत, नितीन तारळकर सर. आणि बघूयात.
मी सर्व मान्यवरांना विनंती करतो, त्यांच्या समवेत आलेल्या तालुका क्रीडाधिकारी, फुटबॉलचे क्रीडा मार्गदर्शक आदरणीय सुमित पाटील सर, आमच्या सर्वांच्या गुरुवर्य पैलवान आदरणीय विरकर सर आणि उपस्थित सर्व पांडुरंग कंचे सर, चेअरमन आमच्या जाधव सर, धर्माधिकारी सर, त्याच्यानंतर वाघमोडे सर आणि आमचे मित्र शिंदे सर आणि आमच्या शारीरिक शिक्षण संघटनेचे खो खो असोसिएशनचे खजिनदार प्रशांत कदम आणि उपस्थित सर्व पंच, या सर्व मान्यवरांच्या उपस्थितीमध्ये साहेबांना मी विनंती करतो की आपण दोन्ही संघांची खेळाडूंची ओळख करून घ्यावी.
या ठिकाणी ओळख परेड चालू आहे.
टाळ्या वाजवा, टाळ्या वाजवा.
आपण बघूयात आता या ठिकाणी सन्माननीय या खो खोच्या स्पर्धेचं खंडाळ्याचे विभागीय सर गाडवे सर या ठिकाणी आहेत आणि ते सर या ठिकाणी किती टीम आलेले आहेत?
नमस्कार. सातारा जिल्हा क्रीडा कार्यालय, आदरणीय नितीनजी तारळकर साहेब, सुमित पाटील साहेब आणि सर्व उपस्थित क्रीडा कार्यालयातील कर्मचारी यांनी आमच्या विनंतीला मान देऊन या ठिकाणी आम्हाला खो खो स्पर्धेच्या आयोजनाची संधी दिली, त्याबद्दल मी क्रीडा कार्यालयाचं, क्रीडा संघटनेच्या वतीनं आणि सातारा जिल्हा अमेच्युअर खो खो असोसिएशनच्या वतीनं मी त्यांचा मनपूर्वक धन्यवाद व्यक्त करतो. काल दिनांक 18 आणि 19 या 2 दिवसामध्ये काल 14 वर्षाखालील मुलामुलींचे एकूण 100 संघ या ठिकाणी उपस्थित होते. आजही 17 वर्षाखालील मुलामुलींचे संघांचे सामने या ठिकाणी सुरू आहेत. यामध्ये मुलांचे 52 संघ आहेत आणि मुलींचे 50 संघ या ठिकाणी उपस्थित आहेत. असे एकूण 102 संघ आज दिवसभरामध्ये खो-खोच्या तालुक्याच्या स्पर्धा या ठिकाणी संपन्न होणार आहेत. सातारा तालुक्यातून भरघोस असं आम्हाला सहकार्य हे क्रीडा कार्यालय असेल, आमच्या सर्व शाळेतील शिक्षक असतील, क्रीडा शिक्षक माझे बांधव असतील, भगिनी असतील, या सर्वांनी आम्हाला जे सहकार्य केलं त्याबद्दल मी संघटनेच्या वतीनं सर्वांचे या ठिकाणी ऋण व्यक्त, पुनश्च एकदा मी साहेबांचे या ठिकाणी ऋण व्यक्त करतो की ज्यांनी आम्हाला या ठिकाणी स्पर्धा घेण्याची संधी दिली, त्याबद्दल मी नितीनजी तारळकर साहेब यांचं या ठिकाणी मनपूर्वक आभार व्यक्त करतो.
धन्यवाद सर. 102 संघ आलेले आहेत. खेलेगा इंडिया तभी तो बढेगा इंडिया. आणि सातारा जिल्हा हा क्रांतिकारकांचा जिल्हा आहे, सातारा जिल्हा हा फौजींचा जिल्हा आहे, त्याच पद्धतीनं सातारा जिल्हा हा खेळाडूंचा जिल्हा आहे. आणि यानंतर सन्माननीय जिल्हा क्रीडा अधिकारी नितीनजी तारळकर सर या ठिकाणी आपल्याला आपले मनोगत व्यक्त करतायत.
श्रीमंत छत्रपती शाहू जिल्हा क्रीडा संकुलमध्ये आज खो-खोच्या स्पर्धा आहेत, व्हॉलीबॉलच्या स्पर्धा आहेत, त्याचबरोबर स्विमिंगच्या आहेत, बॅडमिंटन आहे, जुडो आहे, वेटलिफ्टिंग आहे. या खेळाच्या स्पर्धा असून सातारा जिल्ह्यानं भारताला पहिलं ऑलिम्पिकचं वैयक्तिक पदक मिळवून दिलेलं असून या जिल्ह्यातील खेळाडू, शिक्षक, प्रशिक्षक हे अतिशय उत्कृष्ट पद्धतीने कार्य करीत असून जिल्ह्याचं नाव राज्य, राष्ट्रीय, आंतरराष्ट्रीय स्तरावर पोहोचवित आहेत. त्याबद्दल सर्व क्रीडा शिक्षक, सर्व खेळाडू यांचं मी जिल्हा क्रीडा अधिकारी नात्याने सहर्ष या ठिकाणी स्वागत करतो.
धन्यवाद साहेब. साहेबांनी स्वतः सर्व खेळाडूंचं या ठिकाणी स्वागत केलेले आहेत. आपण या बाजूला ग्राउंड बघूयात, 2 खो-खोची ग्राउंड आहेत आणि हा आपण हा मुली बघूयात. हे जे खो-खोला आलेल्या टीम आपण बघू शकतो, या मुलींच्या टीम्स आहेत. त्याबरोबर सर्व कामकाज पंचांचं या टेबलवरून चालतंय. या बाजूला बघूयात आपण खेळाडू आणि या बाजूला आता सध्या खो-खोची मुलांची एक सामना चालू आहे. आणि आता जो आपण उद्घाटनाचा सामना बघितला की जो साहेबांच्या हस्ते या ठिकाणी त्याचं मुलींचा बघू शकतो आपण.
या बाजूला पंच आहेत, त्या बाजूला एक पंच आहेत. खो-खोला दोन बाजूला ग्राउंडवरती दोन पंच असतात आणि टेबलवरून पॉईंट देखील दिले जातात. नियमानं टायमिंगनं बांधलेला गेम आहे. हे खेळाडू आपल्या टीमला चेअरअप करतायत. जय हिंद, जय महाराष्ट्र. हा यूट्यूबचा आपण हे जे आता आपण बघत आहोत ते क्रीडालक्ष या यूट्यूब चॅनेलवर पाहतोय. हे खेळाडू बघूयात आपण आणि या टेबलवरून सर्व या मॅचेसचं संयोजन नियोजन हे या टेबलवरून चाललेलं आहे. सर्व कोच मंडळी या ठिकाणी, शिक्षक, वरिष्ठ अधिकारी मंडळी आहेत. दोन्ही ग्राउंडवरती या बाजूला मुलींचे सामने चालू आहेत, या बाजूला मुलांचे सामने चालू आहेत. जय हिंद, जय महाराष्ट्र. हा व्हिडिओ आपण क्रीडालक्ष या यूट्यूब चॅनलवर पाहतोय. जय हिंद, जय महाराष्ट्र.